नमस्कार मंडळींनो, मी प्रियांका आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मी खूप सारं स्वागत करते. आणि आता मी सकाळी सकाळी शाळेतल्या गणपती शाळेतल्या कामगारांसाठी चहा घेऊन चालली आहे. सकाळचे 9 वाजले आहेत आणि 9 वाजता गणपती शाळेत गणपती बनवण्यासाठी कामगार येतात, तर त्यांच्यासाठी चहा घेऊन जाते पहिली. घरी आली आणि केसांना ऑइल लावून घेतलं, कारण केस वॉश करायचे होते. पार्लरमध्ये केस स्ट्रेटनिंग करून घेतले आणि केसांची खरंच वाट लागली आहे. वर व्यवस्थित बांधून घेते. आता सरळ थेट बाथरूमात गेली आणि कपडे धुवायला घेतले. निरमा पावडरमध्ये घातले कपडे आणि सगळे व्यवस्थित धुवून घेतले, कारण आंघोळ करायच्या आधी बाकीच्यांचे कपडे मी पहिले धुवून घेते, कारण पुन्हा भिजायला होतं. आणि माझी आंघोळ झाली की नंतर पुन्हा लगेच धुवून टाकते माझे कपडे. वॉशिंग मशीन आहे, पण वॉशिंग मशीनचा जास्त उपयोग होत नाही, कारण चिखलाचे लहान मुलांचे कपडे असतात, ते हातानेच घासावे लागतात. वॉशिंग मशीनमध्ये फक्त मी कपडे पिळायला आणि वाळवायला थोडे ड्राय व्हायला टाकते, म्हणजे वाऱ्यावर टाकले तर लगेच सुकून येतात. तर कपडे ड्राय व्हायला वॉशिंग मशीनमध्ये टाकून घेते, म्हणजे वाऱ्यावर टाकले का लगेच वाळून येतात कपडे. आंघोळ झाली आणि आता मी पूजेची तयारी करते. फुलं काढून ठेवली होती यांनी जाताना. हा कलश आहे जो रोज घासावा लागतो आणि पाणी चेंज करून दुसरं पाणी भरून ठेवावं लागतं. घराचा घर प्रवेश केला की आपल्याला कलश असा रोजच घासून रोज पाणी बदलावं लागतं. तुळस नवीन बांधली आणि त्याला कलर करायचा बाकी आहे अजून. आता कलशात ताजं पाणी भरून घेते आणि ठेवते आणि देवाची पूजा करून घेते. पूजा झाली. आता कामगारांसाठी ना काहीतरी वेगळा नाश्ता द्यावायसाठी म्हटलं आज वडे बनवावे, बटाटे वडे. त्याची तयारी मी आधीच ऑलरेडी रात्री करून ठेवली होती, कारण सकाळची खूप घाई होते. कोथिंबीर साफ करून ठेवली होती, आलं लसूण अद्रकची पेस्ट बनवून ठेवली होती. सकाळी सकाळी बटाटे उकडत ठेवले कुकरमध्ये आणि पुढच्या तयारीला लागले. म्हटलं बॅटर बनवून ठेवावं.
बॅटरमध्ये जास्त तुम्ही एक भजी म्हणा किंवा वडे बनवा, कांदा बारीक चिरून कापून टाकते. ही माझ्या आईने शिकवलेली एक टेक्निकच समजा. कांदा बारीक चिरून टाकला की आपले वडे मस्त कुरकुरीत आणि तंब फुगून येतात. कोणताही सोडा वापरायची गरज नाही. सोडा वापरला की तेल सगळं तेलकट राहतं आणि तेलकट वडे होतात. हेल्दी राहण्यासाठी जास्त तेल वड्यात मुरायला नाही पाहिजे, यासाठी बारीक कांदा चिरून टाकायचा. सोडा वापरायचा नाही, यासाठी मी बारीक कांदा चिरून घेते आणि तो आपलं बॅटर बनवताना बेसनचं त्यात वापरणार आहे. बेसनमध्ये थोडं मीठ टाकलं आणि हळद टाकणार आहे आणि बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि आपलं बॅटर बनवून घेते. बटाटे उकडले आहेत, आता ते सोलून घेते, सालं काढून घेते. गरम आहेत खूप, पण तेवढा वेळ पण नाही थंड होत वाट पाहेपर्यंत गरम गरम सालच काढून घेते आणि ग्लासाच्या साहाय्याने ते स्मॅश करून घेते. त्यानंतर भाजी बनवायची तयारी सुरू केली. तेल टाकलं, तेल गरम करून घेतलं आणि त्यात जिरा टाकला, कढीपत्ता, आपली जी पेस्ट बनवली होती आला लसूण अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं मीठ आणि हळद टाकलं. स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये अद्रक लसूण पेस्ट जी बनवली आहे ती मिक्स करून घेते आणि भरपूर सारी बारीक कोथिंबीर आणि थोडंसं चवीनुसार मीठ असं सगळं एकत्र एकजीव करून घेते. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करता येते म्हणून व्यवस्थित मिक्स करून घेते हातानेच, म्हणजे आपली बटाट्यावड्याची भाजी तयार होईल. आणि त्यानंतर बारीक बारीक गोळे तयार करून घेते, असे चपटे एकदम गोल नाही, बघू शकता. चला तर आता आपले वडे तळायला घेऊ. मस्त गरम तेल झालं आहे, व्यवस्थित गरम तेल करून घ्यायचं आणि गरमागरम वडे तळून घेते. आज कामगार खूप खुश होणार आहे कारण भरपूर पाऊस पण लागतोय आणि गरमागरम वडे पण बनवले आहेत, बघू शकता. चला तर मंडळींना लवकरच नवीन ब्लॉगमध्ये भेटू. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.